सूर्यवंशी हॉटेलचा दहिवाळ येथे भव्य शुभारंभ. माजी सरपंच श्री साहेबराव एकनाथ नरवाडे यांच्या शुभ हस्ते हाॅटेल सूर्यवंशी उद्घाटन सोहळा फीत कापून व श्रीफळ फोडून संपन्न झाला. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून दहिवाळ बोधे ग्रुप ग्रामपंचायत सदस्य प्राध्यापक हिरलाल नरवाडे सर हे होते. हॉटेल सूर्यवंशीच्या शुभारंभाप्रसंगी प्रतिमा पूजन श्री गोविंदा बागुल व लताबाई बागुल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दहिवाळ गावातील युवा तरुण व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या काळात तरुणांनी जास्तीत जास्त लहान मोठ्या व्यवसायात पदार्पण करावे, असे प्राध्यापक हिरलाल नरवाडे सरांनी युवा तरुणांना मार्गदर्शन करताना सांगितले. बघूया सूर्यवंशी हॉटेलचे उद्घाटनाचे काही दृश्य.